बांगलादेशातील वातावरण सध्या खूप पेटले भारताच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते मीडिया ऑफिस जाळली जाते असा हिंसाचार सध्या बांगलादेशमध्ये सुरू आहे भारताच्या उच्च आयुक्तालयावरती देखील दगडफेक करण्यात आली आहे यासोबतच दिपू चंद्रदास दास या, या, चंद्र या हिंदू नागरिकाला दोन दिवसांपूर्वी जिवंत जाळण्याची घटना बांगलादेशमध्ये घडली आहे जमाव इतला आणखीनच हिंसक झाल्याची दिसतंय हे सगळं सुरू झालंय ते एका तरुणाच्या हत्येमुळे शरीफ उस्मान हदी हा तिथल्या विद्यार्थी संघटनेचा नेता होता त्याच्या हत्येनं सगळ्या बांगलादेशमध्ये तणावाची परिस्थिती आहे हे सगळं का घडलं या उस्मान हत्ती हदीची हत्या कुणी यांनी केली का ही घटना आहे बारा डिसेंबरची नमस्कार मी गंगाधर गर्दे तर म मंडळी ही घटना आहे बारा डिसेंबर रोजीची ढाका शहरामध्ये दुपारी अडीच वाजण्याच्या सुमाराला हदी हा ऍटोत्न घरी चालला तितक्यातच बाईकवरून दोन हल्लेखोरांनी त्याला गाठलं दोघांनी पूर्ण काळा वेज घातला होता अचानक हदीच्या डोक्याचा नेम धरून त्याच्यावरती गोळीबार करण्यात आला आणि हल्लेखोर तिथनं पसार झाले यानंतर हदीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं त्याची प्रकृती गंभीर होत चालल्याने उपचारासाठी शिंगापूरलाही नेण्यात आलं पण ब्रेन स्टेम जास्त डॅमेज झाल्यामुळे हदीचा मृत्यू झाला असं म्हणलं जातं की हल्लेखोर हे भारतात पळून आलेत आणि आवामी लीगचा त्याच्या हत्येचा हात असून भारताला ते टार्गेट केलं जात आहेत आता ही झाली सध्याची परिस्थिती पण पर हदी नेमका कोण होता तो वर कसा आला हे जाणून घेण्यासाठी आपल्याला वर्षभर मागे जावे लागेल बांगलादेशमध्ये मागील वर्षी सत्ता पालट झालं आरक्षणाच्या मुद्द्यावरनं विद्यार्थ्यांनी मोठं आंदोलन केलं उभं केलं या आंदोलनाला चांगला प्रसि प्रतिसादही मिळत गेला सत्ताधारी आवामी लीगच्या सगळ्याच नेत्यांना टार्गेट केलं गेलं आणि सरते शेवटी थेट पंतप्रधान शेख हसीनांच्या घरावरच जमाव चालू चाल करून गेला या सगळ्या अनागोंदी शेख हसीना यांनी घर सोडलं आणि भारतात त्या आश्रयाला आले सत्ता बदल झाल्यानंतर अंतरिम सरकारची स्थापना झाली मोहम्मद द यांना सरकारचं प्रमुख केलं आणि परिस्थिती निवळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली याच कार्यकाळात हदी तरुणाचा नेता बनला आंदोलनाच्या काळात त्याने विद्यार्थ्याला एकत्र करून भारत सरकारविरोधी वातावरण तयार केले त्यानंतर बांगलादेशामध्ये इंकलाब मंच हे कट्टर इस्लामिक विचारांचे संघटन उभं राहिलं हदी त्या मंचचा मुख्य संयोजक आणि प्रवक्ता होता हदी मूळचा दक्षिण बांगलादेशातल्या झालाकाठी जिल्ह्यातल्या धार्मिक वातावरणात त्याचं संगोपन झालं होतं पुढे त्यानं ढाकाच्या विद्यापीठातनं राज्यशास्त्रातलं शिक्षण पूर्ण केलं आणि खाजगी विद्यापीठात तो प्रोफेसरचं काम क करू लागला बांगलादेशातील परिस्थितीवरती त्याने पुस्तक देखील लिहिली विद्यार्थी आंदोलनात तो राजकीय चेहरा म्हणून पुढे आला आणि थेट आता निवडणुकांसाठी तो तयारी करू लागला होता बांगलादेशामध्ये लोकशाही मार्गाने सत्ता प्रस्थापित व्हावी ह्यासाठी तिथल्या निवडणूक आयोगाने फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये निवडणुकांचा कार्यक्रम आखलाय यासाठी हादी तयारीत होता इनक्लाब मंचा माध्यमातून तो भारताच्या विरोधात काहीही बरळत राहायचा भारताविरोधी वक्तव्याने त्यांना त्याला आणखीनच प्रसिद्धी आणि प्रतिसादही मिळायचा आवामी लीगवर बंदी घातली जावी ही त्याची प्रमुख मागणी होती त्यासोबतच तिथला दुसरा प्रमुख पक्ष असलेला बी एन पीवर देखील तो सातत्याने टीका करत असायचा एवढ्या पुरता तो मर्यादित नव्हता तर बांगलादेशामधील मीडिया रिपोर्टनुसार त्याने ग्रेटर बांगलादेशचा नकाशा तयार केला होता आता हे ग्रेटर बांगलादेश प्रकरण काय आहे ते बघा या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ढाका युनिव्हर्सिटीत एका प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं त्यामध्ये पहिल्यांदा हद्दीने तयार केलेला नकाशा हा त्या प्रदर्शनामध्ये लावण्यात आला होता या नकाशात म्यानमारच्या ताब्यात असलेला काही भूभाग आणि भारताच्या काही राज्यांचा समावेश करण्यात आला होता त्यामध्ये पश्चिम बंगाल बिहार आसाम त्रिपुरा आणि इतर काही राज्यांच्या समावेशही त्या मॅपमध्ये दाखवण्यात आला होता त्याआधी याच युनिव्हर्सिटी मध्ये सल्तनत बांगला या ग्रेटर बांगलादेशचा नकाशा पब्लिश केला या अशा कट्टर विद्यार्थी संघटनांना मोहम्मद द युनुस पाठबळ देत असल्याचा आरोप त्यावरती करण्यात आला ते काही असलं तरी नकाशे प्रसारित करणं भारताच्या विरोधात विधान करणं अशा कर्त्यांमुळे हादी कट्टर इस्लामी संघटनांशी जवळीक निर्माण करत होता आता हे झालंय या शेरीफ उस्मान हादीबद्दल याच्या पुढे त्याच्या हत्येनंतर बरंच काय घडलंय आणि घडायचं बाकी आहे त्याच्या हल्लेखोर हे शेख हसीनांच्या आवामी लक्षी संबंधित असल्याचं बोललं जात आहे हल्लेखोर भारतात पळून आलेत आणि ते गुवाहाटीमध्ये असल्याचं त्याच्या समर्थकांचं म्हणणं आहे असं असलं तरी बांगलादेशातील पोलिसांनी फैजल करीम मसूद या नावाच्या व्यक्तीला अटक केली आवामी लीगची विद्यार्थी शाखा असलेला छात्रलेक्शी हा फैजल संबंधित असल्याचं सांगितलं जातं या प्रकरणामुळे भारत विरोधी रोष हा उपळून आल्या आल्याचंही दिसतं भारताचा ईशान्य भाग बांगलादेशाला लागून असल्याने सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्यात बांगलादेशमधली सध्याची जी परिस्थिती आहे ती अधिकच चिघळत गेली तर तिथली सत्ता ही कायमच लष्कराच्या हातात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आवामी लीग आणि बी एन पी हे प्रमुख पक्ष आहेत तिथले त्यापैकी आवामी लीगच्या प्रमुख शेख हसीना यांचा मायदेशी परतणं सध्याच्या घडीला तरी शक्य नसल्याचं दिसतंय दुसरीकडे बी एन पीच्या नेत्या खालिदा जिया यांची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्यामुळे दोन्ही पक्षांना चेहरा हा उरला नसल्याची स्थिती आहे आधीच आग लागली असताना त्यात ते तेल टाकणारे हा प्रकार म्हणजे हदीची हत्या असं म्हटलं जात आहे त्याच्या या हत्येमुळे हिंदू विरोधी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्यातून सुरुवातीला उल्लेख केल्यानुसार दिपूचंद्र दास या हिंदू नागरिकाला जाळल्याची घटना बघा तुम्ही त्यामुळे येणाऱ्या काळात भारत बांगलादेश द्विपक्षीय संबंध कधी नव्हे ते एवढ्या टोकाच्या परिस्थिती असल्याचं दिसतंय शेख हसीना यांना आश्रय दिल्याच्या कारणावरून बांगलादेशमध्ये भारताच्या विरोधात वातावरण तयार केलं गेलं त्यातच या हद्दीच्या हल्लेखोर यांना देखील भारत आश्रय दे देणार ही जनभावना तयार होऊन जाळपोळ लुटमार बांगलादेशमध्ये सुरू झाली अशा वातावरणात बी एस एफ आणि इतर सुरक्षा दलांना बांगलादेश सीमेवरती सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे उस्मान हदी त्याच भारताविरोधी वर्तन आणि एकूणच हत्या प्रकरणात यावरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद